नमस्कार मित्रांनो, हे आहे हिंगणीचं झाड. हिंगणीचं झाड म्हणजे रस्त्याच्या कडला वगैरे येतं, ग्रामीण भागात सगळ्या लोकांना माहीत आहे. हे लहान मुलांच्या पाठीत किडे आले किंवा एखाद्या मुलाला अन्नपचन होत नसेल तर त्यासाठी हे काढून त्या मुलाच्या पाठीवरती चोळलं जातं. ह्याचा साबणासारखाच फेस होतो. हे आंघोळीला शिकाकाईप्रमाणे वापरत जातं जुन्या काळामध्ये. तसे आयुर्वेदिक आहे, शरीराला ह्याचा आंघोळ जर केली तर शरीरावरचं पूर्ण मळ वगैरे निघून जातो जातो. परंतु ह्याच्यापासून शरीर शुद्ध होतं, तसं शरीरामध्ये इतर आजार होत नाहीत. अँटीबायोटिक वगैरे जे असतं काय विषाणू वगैरे, अँटीबायोटिक सारखं जे काम करतं एक प्रकारे. हो का हे. आणि एक वरचं कवच काढून जर भिजू घातलं तर एक प्रकारे साबणासारखा ह्याचा फेस येतो, सुवास पण चांगला येतो याचा. ह्याला हिंगणी म्हणतात, हिंगणीचे झाड. हे कच्चा आहे, हे कच्चा आहे असं त्याला. आणि असं पिकल्यानंतर वाळल्यानंतर हे अशा प्रकारे होतं. ह्याला काटं पण असतात. गावाकडे भरपूर अशा प्रकारे बांधावरती हे झाड येतं किंवा रस्त्याच्या कडेला येतं. हे झाडला असं कोणी ग्रामीण ओळ भागात ओळखलं जातं हिंगणीचे झाड, हिंगणीचे झाड म्हणून. तसंच काही लोक ह्याचा ॲड्रेस सांगण्यासाठी, पत्ता सांगण्यासाठी सुद्धा शेतातलं ह्याचा म्हणतात, त्या हिंगणी या झाडापाशी आमचं रान आहे किंवा असं वगैरे बोलतात. तर तुम्हाला दाखव का हे हिंगणीचं झाड. ह्याचं तुम्ही यूट्यूबवर गुगलवर जर चेक केलं तर हिंगणीच्या झाडाचा फायदा काय काय आहे तर तुम्हाला लगेच माहिती त्याची मिळून जाईल. मी फक्त तुम्हाला झाडाची आयडेंटिफिकेशन करून देतो आहे, म्हणजे तुम्हाला फक्त हे झाड असं असतं आणि अशा प्रकारे येतं हे सांगतो आहे. जर आपल्या घरात लहान मुलं जर त्यांची वाढ व्यवस्थित होत नसेल किंवा सारखं पाठीमागे ते वगैरे खांजळत असेल तर ह्याच्यापासून ह्याच्या झाडाच्या हे हे घेऊन म्हणजे हे फळ घेऊन भिजू घालून त्या मुलांना आपण आंघोळ घालू शकतो. त्याच्यापासून खूप ह्याचा फरक पडतो, इफेक्ट. हो का, हे तुम्ही पाहू शकता रस्त्याच्या कडला अशा प्रकारे एका दाटीवाटीने आले आहेत, ते खाली पण पडले आहेत. सहसा गावाकडे काही लोक उपयोग करत नाहीत, पण ते खूप उपयोगी आहे. ज्यांना माहीत आहे ते लोक सर्रास वापरतात.